नमस्कार, मी राकेश नेवसे आणि इंडी जर्नलवर तुमचं सर्वांचं स्वागत. काही दिवसांपूर्वी हिंदुस्तान टाइम्सने एक रिपोर्ट केला. या रिपोर्टमुळे संरक्षण क्षेत्रातील जाणकारांमध्ये भलतीच खळबळ माजली. यात काही air force च्या अधिकाऱ्यांना कोट करत असं सांगण्यात आलं होतं की Tejas विमानांना होत असलेल्या उशिरामुळे भारतीय वायुसेनेच्या त्या स्क्वॉड्रन स्क्वॉड्रन्सची संख्या खूप वेगानं कमी होण्याची शक्यता आहे. स्क्वॉड्रन्स आहेत. एक स्क्वॉड्रन म्हणजे विमानांची एक टीम असते ज्याच्यामध्ये साधारणपणे सोळा ते अठरा विमानं भारतीय वायुसेना ठेवते. भारतीय वायुसेनेला दोन आघाड्यांवर युद्ध लढण्याची तयारी करायची आहे, एक पाकिस्तान आणि दुसरं चीन. त्यासाठी भारतीय वायुसेनेला बेचाळीस स्क्वॉड्रन्स ची आवश्यकता आहे, पण सध्या भारतीय सेनेकडे फक्त बत्तीस आहेत. त्यातही भारतीय वायुसेनेकडे तीन तीन स्क्वॉड्रन्स या मिग एकवीस विमानाच्या आहेत. मिग एकवीस ही अत्यंत जुनी विमानं आहेत. दोन हजार बारा दोन हजार चौदाच्या काळापासूनच त्यांना रिटायर करायचा विचार भारतीय भारतीय वायुसेना करते, पण आता दोन हजार पंचवीस पर्यंत ती रिटायर होणं अपेक्षित होतं. ती दुसऱ्या पिढीची विमानं आहेत, त्यांची जागा घेण्यासाठी भारत भारतीय वायुसेने सेनेनं हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या भारतीय कंपनीकडे त्र्याऐंशी Tejas विमानांची ऑर्डर दिली होती. Tejas विमानांना बसवण्यात येणारी इंजिनं जनरल इलेक्ट्रिक कंपनी मार्च महिन्यातच देणार होती, पण सप्टेंबर महिन्याशिवाय खेरीज ती त्यांना देता येणार नाहीयेत असं त्यांनी सांगितलंय. त्यानंतरनं आता भारतीय वायुसेनेसमोर एक खूप मोठा प्रश्न निर्माण झालाय, म्हणजे सध्या त्यांच्याकडे असलेली जी तीन स्क्वॉड्रन्स आहेत मिग एकवीसच्या, त्या त्यांना दोन हजार पंचवीस पर्यंत निवृत्त करायच्या होत्या, पण त्या त्यांना निवृत्त करता येणार नाहीयेत आणि शक्यता अशी आहे की त्यांना अजून एक वर्ष म्हणजे दोन हजार सव्वीस पर्यंत त्या वापराव्या लागू शकतात. भारतीय वायुसेनाच्या सेनेत होणाऱ्या बहुतेक अपघातांमध्ये मिग एकवीस विमानांचा समावेश असतो. ही विमानं एकोणीसशे पन्नासच्या काळात संकल्पना त्या विमानांची तयार झाली होती. त्यानंतरनं एकोणीसशे ऐंशी सत्तर ते ऐंशीच्या काळामध्ये भारतीय वायुसेनेने मोठ्या प्रमाणात या विमानांना विकत घेतलं होतं. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात भारताने ढाकामध्ये बॉम्बिंग करण्यासाठी मिग एकवीस विमानं वापरली होती. म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की ही विमानं किती जुनी आहेत. नक्कीच ती एकाहत्तरची विमानं आता वापरली जात नाहीत, स्क्वॉड्रन्स खूप वेगवेगळ्या आहेत, पण ही विमानं भारतीय वायुसेना तेव्हापासून वापरते. दोन हजार चार साली भारतीय वायुसेनेनं मिग एकवीस विमानांच्या जागे दुसरे विमानं भरती करण्यासाठी एक टेंडर प्रक्रिया काढली, तिला M M R C A म्हणतात. त्या तिचा फुल फॉर्म आहे फुल फॉर्म आहे Medium multirole combat aircraft. या या स्पर्धेतून शेवटी भारतीय वायुसेनेला Rafale विमानं मिळणं अपेक्षित होतं. भारतीय वायुसेना साधारणपणे एकशे सव्वीस अशी विमानं घेणार असं अपेक्षित असताना फक्त त्यांना छत्तीस विमानं मिळाली. कमी घेतलेली विमानं, त्यात विमानं घ्यायला झालेला उशीर यामागे कुठेतरी भारतीय वायुसेनेची निर्णय प्रक्रिया जबाबदार आहे अशी सात टीका सातत्याने वायुसेनेवर होत आहे. जसं की मी यापूर्वीच सांगितलं, भारतीय वायुसेनेला बेचाळीस स्क्वॉड्रन्सची गरज आहे, पण सध्या भारतीय वायुसेनेकडे फक्त बत्तीस स्क्वॉड्रन्स आहेत. त्यातही बहुतांश विमानं जुन्या पिढीची आहेत. त्याचा दुष्परिणाम आपल्याला दोन हजार एकोणीस मध्ये बालाकोट स्ट्राईक नंतर आणि दोन हजार वीस मध्ये चीनच्या युद्धा चीनच्या आणि भारताच्या सीमावादात दिसला होता. असं असतानाही भारतीय वायुसेना निर्णय प्रक्रियेत प्रचंड वेळ घालवते, पटकन निर्णय घेत नाही आणि त्यामुळे स्क्वॉड्रनची संख्या अजून वेगाने कमी होत चालली आहे असं दिसून येत आहे. त्यामुळे जाणकार वायुसेनेवर जोरदार टीका करू लागले. हा विषय तपशीलवार जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा किंवा भेट द्या indie journal डॉट इन ला. मी राकेश नेवसे, हा माझा पहिलाच प्रयत्न होता कॅमेरासमोर. माझा मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा खालच्या कमेंट बॉक्समध्ये. इंडी जर्नलचं चॅनल लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
वीस सालच्या अगोदरचा जो कालखंड होता तो राजकारणामधला, इतिहासामधला टिळक युग म्हणून ओळखला जाणारा कालखंड होता. म्हणजे मला एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना सांगायला पाहिजे की आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये सगळ्या भारताचा नेता म्हणता येईल असा पहिला माणूस म्हणजे लोकमान्य टिळक आहेत. लोकमान्य टिळकांच्या अगोदर इथे आधुनिक भारतामध्ये म्हणजे कॉलोनियल india म्हणूयात आपण त्याला, ब्रिटिश इथे आल्यानंतर कुणीही देशाचा नेता म्हणून असा नव्हता. त्यांच्या त्यांच्या प्रांतामध्ये त्यांनी त्यांनी महत्त्वाचं काम केलं असेल आणि त्याची नोंद, त्या कामाची नोंद इतिहासाने नक्कीच घेतलेली आहे. पण ज्याला संपूर्ण भारतभर नेता म्हणून मानलं गेलं, भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्याचे काही अनुयायी तयार झाले आणि ते अनुयायी म्हणजे त्याच्यासाठी प्रसंगी प्राण द्यायला तयार असणारे अनुयायी तयार झाले, असा नेता कोण आहे पहिला? तर पहिला नेता लोकमान्य टिळक. आणि म्हणून लोकमान्य टिळकांचं वैशिष्ट्य असं की ते पहिले होते आणि त्यांनी एकूण ब्रिटिश साम्राज्याला एक आव्हान दिलं. असं आव्हान त्यापूर्वी कुणीही दिलेलं नाही.